महावीर भवन Pulgaon येथे नारायण रेकी सत्संग परिवारतर्फे कुटुंब संस्थेची संस्थापिका सुधादिदी अग्रवाल नागपूर यांच्या पावन मधुरवाणीमध्ये शब्दाचे जीवनात किती महत्त्व आहे हे सांगितले. सौ अर्चना चांडक यांनी थोडक्यात सुद्धा दिदीचा परिचय करून सांगितले की दिदीचे बीज मंत्र नारायण से अपेक्षा नारायण से उपेक्षा असे आहे. दिदीने सांगितले की 20 वर्षांपासून रेखीशी जुळले आहे, त्यामुळेच माझे घर महाभारतातून रामायण झाले. या कार्यक्रमातून दिदीने सांगितले की जर आपला हात नारायणच्या म्हणजे देवाच्या हातात दिला तर आपला दिवस चांगला जाईल. नारायणाप्रती समर्पण भाव ठेवले पाहिजे असे सांगून त्यांनी सर्वांना प्रार्थना करायला लावले. रेकी हा शब्द जापानी शब्द आहे, याचा अर्थ सर्वव्यापी ऊर्जा आहे आणि शतकापूर्वी जपानमध्ये डॉक्टर मिकाओ उसुई यांनी त्यांची ओळख करून दिली होती. रेकी शरीराला रोगापासून बरे करण्यासाठी वापरले जाणारे एक वैकल्पिक उपचार पद्धती आहे. आपल्या शरीरात 7 चक्रे आहेत. थेरपीने ही चक्रे उघडतात आणि जागृत होतात. या कार्यक्रमाचे आयोजन सौ नीता पनपालिया आणि त्यांच्या ग्रुपने केले असून आभार प्रदर्शन संगीता पासट यांनी केले. तसेच स्वागत गीत राहुल चांडक आणि शेखर पनपालिया यांनी गायले. त्यावेळी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून सौ सुधा संतोषी अग्रवाल, संतोष अग्रवाल, तारुलता अग्रवाल, कल्पना काकानी, प्राची लोहिया मंचावर उपस्थित होते. नारायण रेकी सत्संग परिवार सदस्या नीता पनपालिया, अर्चना चांडक, मोहिनी राठी, पूजा त्रिसीमाल, ज्योती टावरी, स्नेहल चांडक, कांता पनपालिया, अश्विनी चांडक, शीतल टावरी, कविता चांडक, श्यामा मुंधडा, भारती माहेश्वरी, सुनीता भूत, प्रभा खुराना, मंजू सोनी, सुवर्णा किटे, माला टावरी, शोभा राठी, संगीता पासट, रितू गांधी, कीर्ती टावरी यांचा समावेश होता. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.